फळांचा राजा devgad हापूस आंब्याचं उत्पादन घटल्याचं दिसतंय. दरवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा फक्त तीस टक्के आंबे बाजारामध्ये आलेत. हवामान बदल, विविध कीड आणि रोगांमुळे हे उत्पादन घटल्याचं सांगितलं जाते. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये आंब्याच्या हजारो पेट्या जातात, पण यंदा आंब्याच्या फक्त दोनशे पेट्या वाशिम मार्केटमध्ये जात आहेत. उत्पादन घटल्यानं devgad इथल्या आंबा उत्पादक सध्या चिंतेत आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
सध्या आंबा हा तीस टक्के आहे. आता फेब्रुवारी महिना आता संपत आला आहे. काय सांगाल एकंदरीत आंब्याची सध्याची परिस्थिती?
अ, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी आंबा पूर्ण सीझनमध्ये तीस टक्के आहे. म्हणजे फेब्रुवारी असेल, मार्च असेल, एप्रिल असेल, मेमध्ये तर आंबा नाहीच आहे यावर्षी. एप्रिलच्या वीस ते पंचवीस तारीखपर्यंतच या आंबा आहे सध्या. म्हणजे गेल्या वर्षी आणि यावर्षी थ्रिप्सचा प्रादुर्भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचा फटका व्यापाऱ्यांना जवळजवळ तीस टक्के मालामधला तोच फटका जो जास्तीत जास्त बसला आहे तो थ्रिप्सचा बसला आहे. त्यामुळे उत्पन्नात घट झालेली आहे. यासाठी सरकारने जास्तीत जास्त उत्पन्नावरती व्यापार शेतकऱ्यांच्या लक्ष दिलं पाहिजे. नवीन नवीन प्रोडक्ट आणले पाहिजे. थ्रिप्सवरती आजपर्यंत एकही शासनाचं प्रोडक्ट नाही.
अं, सध्या इथे जे नियोजन असतं बागेचं, हे एवढी मोठी बाग आहे देवगडमधली, कसं नियोजन, कामगार कशा पद्धतीने उपलब्ध होतात?
कामगार आता बघा, लोकल कामगार आम्हाला मिळतच नाहीत. मुल नवीन मुलं म्हणजे यंग मुलं गावात थांबत नाहीत. तर त्याची कारणं अनेक आहेत. वर्षभर काम मिळत नाही म्हणून थांबत नाहीत. त्यामुळे आम्हाला बाहेरून म्हणजे नेपाळवरून आत्ताच्या घडीला माझ्या माहितीप्रमाणे devgad तालुक्यात पन्नास हजार लोक आले असतील नेपाळवरून.
नेपाळवर.
आमच्याजवळ आहेत दहा दहा पंधरा पंधरा नेपाळी आहेत, त्यांच्यावरून आम्ही काम करतो आहोत. कारण लोकल व्याप मिळतच नाहीत, नोकर आहेत आम्हाला.
म्हणजे असं म्हणायला की यंदाचा आंबा हा उशिरा आपल्याला मिळतोय,
उशिरा मिळतोय. माझ्या माहितीप्रमाणे लोकांना जास्तीत जास्त आंबा मार्च पंधरा नंतरच मिळेल. पंधरा एप्रिलपर्यंत आंबा मार्केटमध्ये उपलब्ध होईल.
काय दर राहील आणि सगळं सर्वसामान्यांना आंबा खायला मिळेल काय?
सर्वसामान्यांना आंबा खायला खूपच यावेळी मिळण्याची शक्यता कमी आहे. आंब्याचे रेट चांगले राहतील. उत्पन्न घट झाल्यामुळे ह्या आंब्याचे रेट थोडेसे शेतकऱ्यांना मिळतील, पण त्याचा कॅल्क्युलेशन बघितलं तर त्याचा ह्याच्यामध्ये बसत नाही उत्पन्नामध्ये.
कॅमेरामॅन अमे सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari News, sindhudurg.